राहत्या घरामध्ये आईसह मुलाचा मृतदेह सापडल्याने कामोठ्यात एकच खळबळ. पनवेल तालुक्यातील कामोठे वसाहतीमध्ये एका राहत्या घरामध्ये वृद्ध आईसह तिच्या मुलाचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. कामोठे वसाहतीमधील room number 104, dream housing society, Sarovar हॉटेलच्या बाजूला, सेक्टर 6A, कामोठे येथील एका बंद रूममध्ये आई व मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. या संदर्भात आज दुपारी त्यांचे नातेवाईक घराचा दरवाजा ठोठावत असताना आतून दरवाजा उघडला न गेल्याने त्यांनी पोलीस कंट्रोल येथे तसेच फायर ब्रिगेड येथे संपर्क साधून याबाबतची माहिती दिली. त्यानुसार कामोठे पोलिसांचे पथक व फायर ब्रिगेड सदर घटनास्थळी पोहोचले व त्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता आतमध्ये गॅस सदृश वास येत असल्याचे प्राथमिक दिसून आले व त्या रूममध्ये राहणाऱ्या गीता भूषण जग्गी वय वर्ष 70 व तिचा मुलगा जितेंद्र भूषण जग्गी वय वर्ष 45 हे मृत अवस्थेत मिळून आले आहेत. याबाबत कामोठे पोलिसांनी अधिक तपास करत आहेत. दरम्यान मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेऊन MGM Kamothe येथे शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. त्याचप्रमाणे घटनास्थळाची फॉरेन्सिक टीमकडून तपासणी करण्यात येत आहे. याबाबत पुढील तपास कामोठे पोलीस करत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.